भाजपने देशभक्तीचे प्रमाणपत्र वाटण्याचा ठेका घेतलेला नाही, जयश्री शेळके. सरकारला विरोध करणं म्हणजे कोणी अतिरेकी होत नाही. सरकार म्हणजे देश नाही, एखादा पक्ष म्हणजे देश नाही. मंत्री गिरीश महाजनांसाठी पक्ष, नेते देशाच्या वर असू शकतात. आमच्यासाठी देश महत्त्वाचा आहे. आपल्या सोयीनुसार देशभक्तीची प्रमाणपत्र वाटणाऱ्या या भाजपच्या लोकांना खासदार संजय राऊत साहेब अतिरेकी वाटतात, पण मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी प्रज्ञासिंग ठाकूर मात्र देशप्रेमी वाटते. ही निवडक देशभक्ती देशासाठी लागलेली अत्यंत धोकादायक कीड आहे.
सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात टीका करणं किंवा सरकारला विरोध करणं म्हणजे कोणी अतिरेकी होत नाही. भारतीय जनता पक्षाचे मंत्री गिरीश महाजन यांच्यासाठी कदाचित देशापेक्षा त्यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षाचे नेते हे मोठे असतील. आमच्यासाठी मात्र देश आणि देशाचं हित हे सर्वप्रथम आहे. हा तोच भारतीय जनता पक्ष आहे ज्या भारतीय जनता पक्षाने मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी प्रज्ञासिंग ठाकूर यांना देशप्रेमी म्हणून घोषित केलेलं आहे. माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांना अतिरेकी संबोधण्यापूर्वी या मंत्र्यांनी एकदा आरसा पाहिला पाहिजे. देशप्रेमाचं आणि देशभक्तीचं प्रमाणपत्र वाटण्याचा तुम्ही ठेका घेतलेला नाही. ही निवडक देशभक्तीची प्रमाणपत्र वाटण्याची कीड या देशाला लावण्याचं काम भाजपा करतंय आणि ते अत्यंत देशासाठी धोकादायक.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.